नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज या कांद्यापासून कोणती रेसिपी दाखवणार आहे आणि झटपट मुलांच्या नाश्त्याला किंवा डब्याला द्यायला तर एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आणि आप्पेपात्रात कांदे ठेवून नवीन अशी कोणती रेसिपी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे एक मी एवढे कांदे घेणार नाही, याच्यातला फक्त एक कांदा वापरणार आहे आणि एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर एकदम सोपी आणि चवदार रेसिपी आहे, मुलांना सहज आवडेल अशा पद्धतीची आहे. आता इथं कांदा पण एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे आणि मिरची पण एकदम बारीक कट करायची. मिरची जास्त तिखट असेल तर लाल तिखट थोडं टाकलं तरी चालते. आता थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता ही भाज्या तुम्हाला जर वाटलं तर याच्यात गाजर बीट टाकू शकता ह्या रेसिपीमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथे एक कप भरून तांदूळ घेतलेले आहेत मी. आता हे रेशनचे तांदूळ आहेत, धुवून घ्यायचे दोन पाण्याने आणि याला अर्धा तास भिजत घालायचे. तांदूळ लगेच भिजतात. आता हे वरचं पाणी सगळं काढून टाकायचे आणि दुसरं पाणी टाकून भिजत ठेवायचे. आता इथे मी मटकी घेतलेली आहे याच कपाने एक कप भरून. ज्या कपाने तांदूळ घेतले त्याच कपाने घेतलेले आहे. आता हे तांदूळ पण एकदम छान असे भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात काढून टाकायचे तांदूळ, पाणी न टाकता एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची याची. सुरुवातीला नुसते तांदूळच वाटून घ्यायचे, ते एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे बघू शकता. आता याच्यातच मटकी टाकून घ्यायची. तुम्ही याच्यात रवा किंवा बेसनचे एक एक चमचा बी टाकू शकता. आता इथं दोन्ही पण एकदम छान असं वाटून झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचे, एक चमचा दही टाकायचे फक्त. आता एक चिमूटभर इथं खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता याला एकदा फिरवून घ्यायचे, एक जीव करून घेतलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे.
तर बघू शकता अशा पद्धतीने बॅटर झालेलं आहे. तर एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात कांदा, मिरची आणि कोथिंबीर तळून टाकायची. आता गॅसवर कढई ठेवली, एक पळी तेल टाकायचे. आता तेल छान गरम झालेलं आहे, याच्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि थोडीशी हिरवी मिरची पण याच्यात टाकायची तेलामध्ये. आता याच्यातच कांदा पण टाकायचा आहे. जास्त करपू द्यायचं नाही, थोडंसं तळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता इथे कांदा मिरची तळत आलेली आहे, त्याच्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता इथे मिरची, कांदा, कोथिंबीर छान असं तळले. आता थोडंसं चिमूटभर हिंग टाकले. आता ही सर्व तळलेलं ह्याच्यात टाकून घ्यायचं या बॅटरमध्ये. आता एकदम छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याचे छान असे आप्पे बनवून घ्यायचे. तर एकदम जाळीदार असे आप्पे तयार होतात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि खायला पण एकदम चवदार लागतात मटकी टाकल्यामुळं आणि भरपूर असे प्रोटीन मिळते. तर हे मुलांच्या डब्याला किंवा घरी नाश्त्याला बनवू शकता तुम्ही. झटपट होणारी रेसिपी आहे 5च मिनिटात. आता हे आप्पेपात्र ठेवलेलं आहे गॅसवर, त्याच्यात तेल टाकायचे, लगेच हे बॅटर टाकून घ्यायचे. सुरुवातीला आप्पेपात्रामध्ये बॅटर बाजूच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि नंतर मध्यभागी टाकायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि गॅस मध्यम करायचा आहे. तर आता एकदम छान असं आप्पे झालेले आहेत. तर वरचा भाग खाली करून घ्यायचा आहे आणि एकदम छान खालचा भाग पण भाजून घ्यायचा आहे छान. तर बघू शकता एकदम छान असे आप्पे तयार झालेले आहेत. एकदम छान जाळीदार आणि चवदार असे आप्पे आहेत. तुम्ही याच्यासोबत सॉस किंवा चटणी पण बनवून खाऊ शकता. आता मुलांना तर सॉसच आवडत असतं, त्यामुळे मी ही सॉससोबतच मुलांना देणार आहे. आता इथे आप्पे तयार झालेले आहेत.
तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.